करत आहेत. आपण आज आलो आहोत कृषिकुल या ठिकाणी डेमो प्लॉट नंबर 1 मध्ये, ज्यामध्ये आपण लिंबू पिकाची लागवड केलेली आहे. लिंबू पिकामध्ये सांगायचं झालं तर आपण या पिकाची लागवड 16 बाय 10 या अंतरावरती केलेली आहे. यामध्ये 4 जातींची निवड केलेली आहे. त्यामध्ये अनुक्रमे फुले सरबती, साई सरबती, बालाजी आणि कागजी लाईम या वाणांची लागवड केलेली आहे. यामध्ये आपण सांगायचं झालं तर या वाणांची खासियत अशी आहे की सुरुवातीच्या 3 वर्षामध्ये आपण याच्यापासून काही उत्पन्न घेणार नाहोत. 3 वर्षानंतर याचे उत्पादन चालू होते. ते साधारण 25 ते 30 किलो प्रति झाड याचे सुरुवातीच्या 3 वर्षानंतर याचे उत्पादन मिळू शकते. त्यानंतर याची लागवड केल्यानंतर 10 वर्षानंतर आपल्याला साधारण एका झाडापासून 150 ते 180 किलो प्रति झाड उत्पन्न मिळू शकते. त्यामध्ये आपण सुरुवातीच्या 3 वर्षामध्ये याच्यामध्ये विविध प्रकारची आंतरपिके घेऊ शकतो. त्यामध्ये वेलवर्गीय भाजीपाला असेल किंवा फुलझाडे असतील किंवा आपले पारंपरिक पिके असतील, हे आपण सुरुवातीच्या काळामध्ये घेऊ शकतो. त्यानंतर याचे साधारण आपण 3 बहारामध्ये वर्गीकरण केले जाते. आंबिया बहार, मृग बहार, हस्तबहार, आंबिया बहार या 3 बहारात घेतले. पण सर्वात जास्त या लिंबू पिकाला हस्तबहारात मागणी असते, ज्यामध्ये प्रोडक्शनही चांगले निघते आणि मार्केट व्हॅल्यूही चांगली भेटते.